नमस्कार, स्वागत आहे तुमचे स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती. आज आपण बनवूयात उपवासाचा चटपटीत असा पदार्थ. नेहमी नेहमी तेच उपवासाचे पदार्थ न बनवता रताळ्यांपासून आणि भगरीपासून आपण या ठिकाणी आज एक चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी रेसिपी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी एक वाटी वरई घेतलेली आहे, ज्याला की आपण भगर देखील म्हणतो. तर एक वाटी वरई आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. यासोबतच आपल्याला घ्यायचे आहे दोन मीडियम साईजची रताळी, ज्याला की आपण उकडून घेतलेला आहे. तर या ठिकाणी मी रताळी वापरलेली आहे, तुम्ही बटाटा देखील घेऊ शकता, पण बटाट्याऐवजी रताळी जर वापरली तर रेसिपी खायला खूप मस्त लागते, शिवाय ती पौष्टिक देखील बनते. तर या ठिकाणी आता आपल्याला भगरीचं पीठ बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मिक्सरमध्ये याला बारीक वाटून घेतलेलं आहे. एकदम चांगली याची पावडर बारीक बनले पाहिजे, याचं पीठ बनलं पाहिजे, इथंपर्यंत आपण याला बारीक वाटून घेतलेलं आहे. तुमचं जर असं जाडसर पीठ निघालं असेल तर तुम्ही या ठिकाणी याला चाळणीने चाळून घेऊ शकता. पीठ तयार करून झालेलं आहे. आता आपण जी रताळी घेतली होती यावरची साल काढून घेऊयात. तर या ठिकाणी रताळी मी मीडियम साईजची घेतलेली आहे दोन, ज्यांना की छान असं उकडून घेतलेलं आहे. याची यावरची साल अलगदपणे निघ निघून जाते. त्यानंतर आपल्याला याला खिसून घ्यायचं आहे. तर मग खिसणीच्या मदतीने आपण याला व्यवस्थित मॅश करून घेऊयात. तुम्ही हवं तर मॅशरनी याला मॅश करून घेऊ शकता किंवा हाताने देखील याला कुस्करून घेऊ शकता. तर ही रताळी खायला एकदम पौष्टिक असतात, शिवाय चवीलाही खूप छान लागतात. हलकीशी ती गोड असल्यामुळे रेसिपी एकदम मस्त होईल आपली आणि खमंगही देखील लागेल. तर रताळी आपण छान या ठिकाणी खिसून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला भगरीचं पीठ ॲड करायचं आहे. तर या ठिकाणी भगरीचं पीठ आपण सुरुवातीला अर्धी वाटी ॲड करूया, त्यानंतर लागेल तसं पीठ यामध्ये आपल्याला ॲड करता येईल. त्यासोबतच आपण चटपटीत याची चव वाढावी यासाठी आपण यामध्ये एक चमचा जिरा पावडर, चवीनुसार उपवासाचं मीठ आणि दीड चमचा आपण या ठिकाणी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे. सगळी जिन्नस व्यवस्थित आता मिक्स करून घेऊयात. मिक्स करताना आपल्याला यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. रताळ्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्येच आपले या ठिकाणी पीठ व्यवस्थित भिजून तयार होईल. तर अजिबात पाण्याचा वापर न करता आपण या ठिकाणी व्यवस्थित असं पीठ मळून घेऊयात. तर या ठिकाणी पीठ आपलं मळून झालेलं बघू शकता, अलगदपणे याचा गोळा होत आहे व्यवस्थित. तर याचा आता छोटासा पिठामधला गोळा काढून घेऊ घ्यायचा आहे आणि हातावरतीच याला छान असा अंडाकृती आपल्याला द्यायचा आहे. तर या ठिकाणी मी ओव्हल शेपमध्ये म्हणजेच अंडाकृती शेपमध्ये आपल्याला हे वडे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर याला वड्याचा आकार देऊ शकता किंवा छोट्याशा बॉलप्रमाणे याचा आकार देखील बनवू शकता. तर या पद्धतीनं असं आपण ओव्हल शेपमध्ये बनवूया, जेणेकरून ते मुलांना दिसायलाही मस्त दिसेल आणि खाताना ते आवडीनेही खातील. तर या ठिकाणी जेवढं होईल तेवढं आपल्याला थोडंसं पातळच याची अशी या पद्धतीने छान अशी वडी बनवून घ्यायचं आहे, वडा बनवून घ्यायचा आहे.
तर याच पद्धतीने आपण सगळे थोडं थोडं पीठ घेऊन याचं या या आकारामध्ये असे छान असे वडे बनवून घेऊयात. इतर वेळेस जर तुम्ही ही रेसिपी बनवणार असाल, म्हणजेच उपवासाला जर खायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी गव्हाचं पीठ, नाचणीचं पीठ वापरून देखील ही रेसिपी बनवू शकता. तर यामध्ये आता आपण एवढ्या पिठामध्ये आपल्या या ठिकाणी दहा ते बारा असे व वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण यांना तळून घेऊयात. तळण्यासाठी आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कडकडीत गरम करायचं नाही आहे, हलकंसं तेल गरम झालं की यामध्ये एक एक करून आपण वडे सोडून घेऊया आणि व्यवस्थित त्याला मध्यम गॅसवरतीच आपल्याला छान असं दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. मस्त याचा सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेऊयात. तर सुरुवातीला टाकल्या टाकल्या लगेचच याला पलटवायचं नाही आहे. एखादं मिनिट छान असं तळल्यानंतर याला आपण पलटून घेऊन व्यवस्थित तळून घेऊयात. तर मध्यम गॅसवरती कमीत कमी एक बॅच तळण्यासाठी तीन ते चार मिनटं लागतात. अशी झटपट अशी ही रेसिपी तयार होते, अजिबात तेलकट होत नाही आणि खायलाही खूप खुसखुशीत आणि मस्त लागते. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर तुम्ही या पद्धतीने या महाशिवरात्रीला किंवा कोणत्याही उपवासाला अशी रताळी आणि भगरीची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला आणि घरच्या सगळ्यांना नक्कीच आवडेल. ती बनवायला अगदी साधी सोपी आहे आणि लवकर बनली जाते, जास्त वेळही खात नाही. पीठ भिजवायचं तेही यामध्ये टेन्शन नाही. तर या ठिकाणी बघू शकता आपण पहिली बॅच या ठिकाणी तळून तयार केलेली आहे. मस्त कुरकुरीत असे आपले वडे या ठिकाणी तयार झालेले आहेत. मस्त याचा सोनेरी रंग देखील आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर एक बॅच तळण्यासाठी आपल्याला तीन ते चार मिनटं लागलेले आहेत. यांना आपण काढून घेऊन दुसरी बॅच ही सेम प्रोसेसने आपण तळून घेऊया. तर या ठिकाणी दुसरी बॅच आपण तळून घेतलेली आहे. तर हे वडे अजिबात तेलकट होत नाहीत, मी तुम्हाला हाताने देखील चेक करून दाखवते. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अजिबात हे तेल धरत नाहीत आणि तेलकट लागत नाहीत, तेलाचा वास देखील येत नाही. एकदम मस्त असे कुरकुरीत हे वडे बनतात आणि आतून खूप सॉफ्ट असे लागतात. त्यामुळे दात नसणारी व्यक्ती देखील आरामात ही रेसिपी खाऊ शकते. तर या ठिकाणी आपण सगळे वडे तळून घेतलेले आहेत. तर पाहू शकता किती मस्त यांचा रंग आलेला आहे आणि खायलाही तेवढेच भन्नाट झालेले आहेत. शिवाय आतून कुर सॉरी वरून कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ सॉफ्ट असे हे बनलेले आहेत. तर आपण कोणताही सोडा, इनो, कुठलाही असं जास्त जिन्नस न वापरता अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी रेसिपी तयार केलेली आहे. या ठिकाणी जर तुम्हाला तेलकट खाण्याची इच्छा नसेल तर तुम्ही याचे धपाटे देखील बनवू शकता, अगदी मस्त आणि खमंग लागतात ते देखील. तर या ठिकाणी आपले सगळे वडे बनवून तयार झालेले आहेत. मस्त असे चटपटीत वडे बनलेले आहेत. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि स्वाद आपला मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.